तुम्ही पाहतात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं स्वागत. खरीप हंगामात कापूस पिकांतर्गत कडधान्य पिकांची लागवड करा, जिल्हाधिकारी यांचे आवाहन. जळगाव जिल्ह्यात खरीप हंगामात कापूस हे नगदी पीक घेतले जाते. जिल्ह्यात लागवडी लायक क्षेत्रापैकी पंच्याहत्तर टक्के क्षेत्रावर कापूस लागवड केली जाते. परंतु मागील काही वर्षाचा अनुभव लक्षात घेता कापूस पिकात किडींचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी उत्पादन खर्चात तीस टक्के वाढ झालेली असल्याने अपेक्षित उत्पादन येऊन देखील उत्पादन खर्च जास्त झाल्याने शेतकऱ्यांच्या नफ्यात घट झालेली दिसून येते. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी कापूस पिकात आंतरपीक म्हणून तूर, मूग व उडीद या पिकांचा समावेश करावा, जेणेकरून जमिनीतील सुपीकता निर्देशांकात वाढ व एकात्मिक कीड व्यवस्थापन, गुलाबी बोंड अळी यासारख्या किडींचा प्रादुर्भाव रोखण्यास मदत होते. तसेच कापूस पिकात आंतरपीक म्हणून कडधान्याचा समावेश केल्याने जमिनीची धूप कमी होणे, उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादनात वाढ होण्यास मदत होते. त्यामुळे आंतरपीक घेण्याचे आवाहन केले आहे. जळगाव जिल्ह्याची डाळ मिल नगरी म्हणून ओळख असल्याने जळगाव शहरात चौऱ्याण्णव डाळ मिल कार्यान्वित असल्याने डाळ प्रक्रिया उद्योग वाढीसाठी वाव आहे. त्याचबरोबर विविध शेतकरी शेतकरी गट उत्पादक कंपनी यांना हमी भाव मिळण्यास देखील हातभार लागणार आहे. शेतकरी बांधवाच्या हितार्थ जिल्ह्यात कृषी विभागांमार्फत राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान अंतर्गत तूर, मूग व उडीद पिकांचे प्रात्यक्षिक व बियाणे तालुका स्तरावर अनुदान तत्वावर कडधान्य पिकांचे बियाणे मिळणार असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व कुर्बान तडवी यांनी केले आहे. धन्यवाद.